मार्च एंडिंग सोबतच आता तब्बल एका आठवड्याची सुट्टी राहणार आहे. काय, पुन्हा एका आठवड्याची सुट्टी? होय, मार्च महिन्याचा शेवट आणि एप्रिल महिन्याची सुरुवात ही सुट्ट्यांमध्येच होणार आहे. त्यामुळे सलग आठ दिवस बँका बंद राहणार आहे. एकेकाळी सलग सुट्टी म्हटल्यानंतर अनेकांना हायसं वाटत होतं. मात्र आता सुट्टी हा शब्द जरी उच्चारला तरी अंगावर काटे येतात. त्यात आठवडाभर सुट्ट्या म्हटल्यानंतर काय करणार हा प्रश्न आता प्रत्येकाला पडला असेल. कारण लॉकडाऊनच्या काळात भरपूर सुट्ट्या झाल्या आहे. त्यामुळे अनेक जण आता सुट्टी म्हटल्यानंतर नाक मुरडताना दिसत आहे. मार्च एंडिंगचा दबाव कर्मचाऱ्यांवर असतानाच बँक कर्मचाऱ्यांना सुट्ट्यांचा बोनसही मिळाला आहे. विविध कारणांनी सलग सत्तावीस ते तीस मार्च पर्यंत व त्यापुढे एक, दोन आणि चार एप्रिलला बँका बंद राहणार आहेत. त्यामुळे कामकाजावर परिणाम होणार आहे. मार्च महिन्यात तेरा ते सोळा मार्च असे चार दिवस सरकारी बँक बंद होत्या. या दरम्यान कोट्यवधी आर्थिक व्यवहार ठप्प झाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा बँकांना सलग सुट्ट्या आल्या आहेत. वीस मार्चला दुसरा शनिवार, अठ्ठावीस मार्चला रविवार, एकोणतीस मार्चला धुलिवंदन, तीस मार्च महिन्याचा अखेरचा दिवस आलेला आहे. एकतीस मार्चला सार्वजनिक व्यवहार बंद राहणार आहे. एक एप्रिल अकाउंट क्लोजिंगचा दिवस आहे. दोन एप्रिलला गुड फ्रायडे तर चार एप्रिलला रविवार आहे. बँकामध्ये अकाउंट क्लोजिंगची घाई सुरू आहे. अशातच कोरोनामुळे आलेल्या निर्बंधाने कर्मचाऱ्यांची उपस्थितीही रोडावली आहे. बँकाबाबत आर्थिक व्यवहार पूर्ण करायचे असल्यास ते सव्वीस मार्च पर्यंत करणे आवश्यक होऊन बसले आहे. त्यानंतर आठ दिवस बँकांना सुट्ट्या राहणार आहे. एकंदरीत सलग आठवड्याभराच्या सुट्ट्यांमुळे एटीएमवर भर पडणार असून ऑनलाईन बँकिंग सेवा सुरू राहणार आहे. सलग येणाऱ्या सुट्ट्या पाहता आता बँक ग्राहकांनी आर्थिक व्यवहाराला गती दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.